आपण जेव्हा गुलाबजाम बनवतो त्यावेळेस माझ्या मैत्रिणींचे खूप वेळा गुलाबजाम चुकले असतील किंवा ते व्यवस्थित फुगले नसतील, आतून कच्चे राहिले असतील किंवा ते व्यवस्थित झाले नसतील. तर आज आपण गुलाबजामची रेसिपी बघणार आहोत. खूप छान परफ़ेक्ट प्रमाण आणि व्यवस्थित असे सर्व गुलाबजाम कसे बनवायचे हे मी टिप्ससहित सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा. तर बघू शकता आपलं गुलाबजाम किती छान तयार झालेले आहेत. तर गुलाबजाम बनवण्यासाठी इथे मी मावा घेतलेला आहे, म्हणजेच खवासुद्धा आपण म्हणू शकतो. तर इथे मी 250 ग्रॅम खवा घेतलेला आहे. तर अगोदर काय करायचं आहे, आपल्याला एका वाटीच्या साहाय्याने हा खवा व्यवस्थित मोजून घ्यायचा आहे, कारण की आपण ह्याच्यात मैदा मिक्स करणार आहोत.
तुम्ही बघू शकता इथे आपला 250 ग्रॅम खवा जो होता तो बरोबर एका वाटीमध्ये बसलेला आहे. आता ह्याच वाटीच्या प्रमाणानुसार आपण मैदा घ्यायचा आहे.
एका वाटीचा चौथा भाग आपल्याला ह्याच्यामध्ये मैदा मिक्स करून घ्यायचा आहे. काही जण रवासुद्धा मिक्स करतात, तर थोडासा 2 चमचे रवा तुम्ही मिक्स केला तरी चालेल. बघा वाटीचा चौथा भाग, एका वाटीचा चौथा भाग इथे आपल्याला मैदा मिक्स करायचा आहे. तर इथे
अगोदर सगळा मैदा मिक्स न करता मी इथे थोडासा मैदा शिल्लक ठेवलेला व जेवढा मैदा घेतलेला तो छान व्यवस्थित मळून घेतला. बघा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, मळून घ्यायचे आणि थोड्या वेळानंतर मी जो राहिलेला मैदा होता तो सुद्धा याच्यामध्ये घालून घेतला. तर तुम्ही हवं तर ह्याच्यामध्ये रवासुद्धा घालू शकता. तुम्ही जर रवा घालणार असाल तर काय करायचं आहे, मैदा आपला थोडासा कमी करायचा आहे आणि 2 चमचे
रवा घेऊन आपल्याला याच्यामध्ये छान मळून घ्यायचा आहे. तर बघा हाताच्या जो खालचा भाग असतो त्या भागाने बघा मी व्हिडिओ दाखवलेला आहे. छान आपला जो खवा आहे ना व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. बघा गोड खायचं म्हटल्यावर थोडीशी मेहनत तर घ्यायलाच पाहिजे. 15 ते 20 मिनिट व्यवस्थित सर्व मळून घ्यायचं आहे आणि बघा एक गोळा बनवून घ्यायचा आहे, एक गुलाबजाम बनवून घ्यायचा आहे. बघा अशी चीर पडली नाही पाहिजे, त्यामुळे बघा मी चेक केला आणि नंतर पुन्हा 5 ते 10 मिनिट मी मळून घेतलं. तर सगळं व्यवस्थित मळून झाल्यानंतर मी चाकूच्या साहाय्याने सुद्धा कट करून घेतलं. तर चाकूच्या साहाय्याने कट केल्यावरती छान अशा रेषा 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 अशा दिसतात कट केलेल्या भागाला. आणि गुलाबजाम बनवला आणि तो हळवार पद्धतीने दाबला तर चिरासुद्धा पडलेल्या नव्हत्या, त्यामुळे मी गुलाबजाम बनवायला सुरुवात केली. गुलाबजाम बनवत असताना बघा तुम्ही व्हिडिओत बघू शकता चिरा खूप कमी पडलेले आहेत, त्यामुळे ते गुलाबजाम बनवायला मी ते व्यवस्थित असं एक गोळा असा लाटून घेतला आणि समान आकाराचे गोळे बनवून घेतले. थोडेफार कमी जास्त झालेले आहेत माझे, पण मध्यम आकाराचा गुलाबजाम इथे बनवून घेतला. गुलाबजाम बनवतानाच मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. बघा 5 ते 6 गुलाबजाम मी बनवून घेतले आणि ते अगोदर तळून घेतले.
त्यानंतर मी दुसरे गुलाबजाम बनवून घेतले. तर तेल गरम करायला ठेवलेलं, आपल्याला जास्त तेल गरम करायचं नाही, मंद आचेवरती तेल गरम करायचे. बघा छोटासा तुकडा मी ह्याच्यात घालून बघितला, अशा छान बुडबुड्या यायला लागल्या की आपल्याला तेलामध्ये गुलाबजाम तळायला सुरुवात करायची. तर इथे एक गुलाबजाम मी छान तळून बघितला. तळून बघायचा आहे अगोदर. तळल्यानंतर गुलाबजाम छान थंड करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर चाकूच्या साहाय्याने कट करायचा आहे आणि बघायचं आहे छान जाळी तयार झालेली असेल तर आपलं मळलेलं पीठ एकदम परफेक्ट आहे असं समजायचं. तर बघा इथे गुलाबजाम छान मी तळून घेतलेला आहे. गुलाबजाम तळताना आपल्याला सारखं एकसारखं असं हलवत राहायचं नाही तर एकाच साईडने आपला गुलाबजाम भाजतो, त्यामुळे सतत हलवत राहायचे आणि गॅस हा आपला मंदच असला पाहिजे. तर गॅस जर फुल असेल तर गुलाबजाम फक्त बाहेरून काळे होतील आणि आतमधून तो तसाच कच्चा राहिला जाईल, त्यामुळे मंद आचेवरती आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचे. तर बघा तळल्यानंतर मी कट करून बघितलं, छान जाळी तयार झालेली आहे आणि दाबूनसुद्धा बघितलं, खूप छान गुलाबजाम आपला तयार झाला होता. तर राहिलेले गुलाबजाम मी असे सर्व व्यवस्थित तळून घेतले. तर बघा इथे मी टिप वापरलेली आहे, झाऱ्यावरती गुलाबजाम घेतले, छान हलवत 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 थोडेफार त्याला रंग येऊ दिला आणि नंतर मी ते तेलात सोडले. त्यामुळे काय होतं की गुलाबजाम अगोदर आपण तेलात डायरेक्ट सोडले तर ते खाली चिकटतात. बघा मी पहिल्यांदा गुलाबजाम टाकलेला तो थोडासा खाली चिकटला होता, त्यामुळे मी या पद्धतीने सगळे गुलाबजाम व्यवस्थित तळून घेतले. बघा मीडियम आकाराचे 40 ते 45 गुलाबजाम सहज तयार होतात आणि घरी बनवलेले गुलाबजाम हे कधी पण हेल्दीच, मी तर म्हणेन कधी पण हेल्दीच असतात. तर बघा इथे या पद्धतीने सर्व गुलाबजाम मी व्यवस्थित तळून घेतले. तुम्ही म्हणाल की खूप काळा रंग आलेला आहे, पण असं नसतं. जेव्हा आपण गुलाबजाम पाकामध्ये टाकतो तेव्हा त्याचा रंग कमी होतो, म्हणजेच हे आत्ता जरी काळे दिसत असले तरी तुम्ही बघा पाकात टाकल्यानंतर छान मुरल्यानंतर ह्याचा रंग खुलून येतो आणि छान गोल्डन कलरचे गुलाबजाम आपले दिसतात. तर या पद्धतीने सर्व गुलाबजाम मी तळून घेतले. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या नवनवीन रेसिपी बघण्याचा आनंद घ्या. त्याचबरोबर आपल्या रेसिपी ट्रायसुद्धा नक्की करा. तर बघा इथे छान गुलाबजाम सर्व तळून घेतलेले आहेत. गुलाबजाम तळून आपल्याला छान थंड करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही इथे 40 ते 45 गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत. आता आपण पाक बनवूया. तर पाक बनवण्यासाठी इथे मी 1.5 ग्लास साखर घेतलेली आहे. बघा तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर तुम्ही फक्त 1 ग्लास साखर घेऊ शकता. बघा आमच्यात गोड आवडतं म्हणजे गुलाबजाम कधीही गोडच असावेत म्हणून मी इथे गोडच बनवते.
तर इथे गुलाबजामसाठी मी दीड ग्लास साखर घेतलेली आहे आणि 2 ग्लास मी इथे पाणी घेतलेलं आहे. छान साखर आपल्याला वितळू द्यायची आहे. बघा इथे छान पाक आपला तयार झालेला आहे. तुम्ही हवं तर ह्याच्यात विलायची पावडरसुद्धा टाकू शकता. मी इथे विलायची घातलेली नाही आहे. तर छान पाक तयार झाल्यानंतर बघा गुलाबजामसुद्धा आपले थंड झालेले आहेत. ते सगळे व्यवस्थित आपल्याला गरम पाकामध्ये घालून घ्यायचे. तर बऱ्याच वेळा काय होतं, माझ्या मैत्रिणी काय करतात, एकीकडे पाक बनवायला ठेवतात आणि दुसरीकडे गुलाबजाम तळतात आणि डायरेक्ट पाकात टाकतात. तर दोन्ही वस्तू गरम असल्यामुळे गुलाबजाम आपले असे बिलबिले होतात, म्हणजे व्यवस्थित ते मुरले जात नाहीत किंवा असे पसरतात, फुटतात, म्हणजे चांगले होत नाहीत. तर त्यासाठी ही माझी पद्धत आणि ही माझी टीप वापरून गुलाबजाम नेहमी बनवा, तर तुमचे कधीही गुलाबजाम असे छान मस्त तयार होतील. तरी बघा इथे छान गुलाबजाम आपले मुरलेले आहेत. मस्त असे मी एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि कट करूनसुद्धा तुम्ही बघू शकता आतमध्ये किती छान आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. तर असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपण भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.